मुचुकुंद म्हणाला, हे प्रभो, जगातील सर्व प्राणी आपल्या मायेने अत्यंत मोहित होऊन राहिले आहेत. ते आपल्याला न भजल्याने अनर्थ होतो हे जाणूनही आपले भजन करीत नाहीत. ते सुखासाठी सर्व दुःखांचे मूळ असलेल्या घरादारात आसक्त होतात. अशा तऱ्हेने स्त्रिया आणि पुरुष परमार्थाला मुकतात. हे पुण्यशील प्रभो, या कर्मभूमीत दुर्लभ असा निर्दोष मनुष्यजन्म कसाबसा अनायासे मिळूनही दुर्बुद्धी मनुष्य पशुप्रमाणे संसाररूप अंधाऱ्या विहिरीत पडून राहतो आणि भगवंतांच्या चरणकमळांची उपासना करीत नाही. हे भगवन, मी राजा होतो. राज्यलक्ष्मीच्या गर्वाने उन्मत्त झालेल्या या शरीरालाच आत्मा मानणाऱ्या आणि पुत्र, पत्नी, खजिना तसेच पृथ्वीच्या लोभामध्येच गुंतलेल्या व त्यांचीच अखंड चिंता करणाऱ्या माझ्या जीवनाचा हा अमूल्य समय अगदीच व्यर्थ गेला. मातीचा घडा किंवा भिंतीप्रमाणे असलेले हे शरीर यालाच मी राजा समजलो होतो. अशा प्रकारे मदांध होऊन मी आपली पर्वा न करता रथ, हत्ती, घोडे, पायदळ आणि सेनापती यांना बरोबर घेऊन या पृथ्वीवर इकडे तिकडे फिरत राहिलो. निरनिराळ्या कामांच्या चिंतेत पडून बेसावध असलेल्या विषयासक्त लोभी माणसाला नित्य सावध असणारे कालरूप आपण अचानक पकडता. जसा भुकेने व्याकुळ झालेला साप जीभ हलवीत बेसावध उंदराला पकडतो. जे आधी सोन्याच्या रथावर किंवा मोठमोठ्या हत्तींवर बसून जात असे आणि स्वतःला राजा म्हणवीत असे, तेच शरीर नंतर आपल्या अटळ काळामुळे विष्ठा, किडे किंवा राखेचा ढीग बनते. हे प्रभो, ज्याने सर्व दिशांवर विजय प्राप्त केला आहे आणि ज्याच्याशी लढणारा जगात कोणीही राहिला नाही, जो श्रेष्ठ सिंहासनावर बसतो आणि बरोबरीचे राजे ज्याच्या चरणांवर नम्र होतात, तोच पुरुष जेव्हा स्त्रियांकडे विषयसुख भोगण्यासाठी जातो तेव्हा तो त्यांच्या हातचे खेळणे बनतो. एखादा मनुष्य विषयभोगांचा त्याग करून पुन्हा आपण सम्राट व्हावे या इच्छेने दानादी पुण्ये, तपश्चर्या किंवा सत्कर्मे करतो, परंतु ज्याची तृष्णा वाढलेली असते तो कधीच सुखी होऊ शकत नाही. हे भगवंता, जन्ममृत्युरूप संसाराच्या चक्रात भटकणाऱ्या जीवाची त्या चक्रातून बाहेर पडण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा त्याला सत्संग प्राप्त होतो आणि जेव्हा सत्संग प्राप्त होतो त्याचवेळी संतांचे आश्रय कार्यकारणरूप जगताचे एकमात्र स्वामी असलेल्या आपल्या ठिकाणी जीवाची बुद्धी स्थिर होते.
भगवन, मी तर असे समजतो की आपण माझ्यावर कृपेचा वर्षाव केला आहे, कारण अनायासेच माझे राज्याचे बंधन तुटले. सज्जन चक्रवर्ती राजेसुद्धा वनात एकांतात तपसाधन करण्याच्या उद्देशाने जाऊ इच्छितात तेव्हा तेही याच अनुग्रहाची प्रार्थना करतात. हे प्रभो, आपल्या चरणांच्या सेवेव्यतिरिक्त दुसरा कोणताही वर मला नको, कारण अनासक्त लोकसुद्धा फक्त त्याचीच प्रार्थना करीत असतात. हे भगवन, मोक्ष देणारे आपली आराधना करून कोणता शाणा मनुष्य आपल्याला बांधणाऱ्या संसारातील विषयांचा वर मागेल बरे? म्हणून हे प्रभो, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण यांच्याशी संबंध ठेवणाऱ्या सर्व कामना सोडून मी फक्त मायेशी किंचितही संबंध नसलेल्या गुणातीत, अद्वितीय, चित्स्वरूप, परमपुरुष अशा आपणास शरण आलो आहे. भगवन, अनादी काळापासून मी या जगात आपल्या कर्मफळांच्या भोगाने त्रस्त झालो आहे. पुन्हा त्यांच्या वासनांनी तप्त झालो आहे. माझ्या इंद्रियरूप सहा शत्रूंची हाव कधीही संपत नाही, त्यामुळे मला क्षणभरसुद्धा शांती मिळत नाही. म्हणून आत्मज्ञान करून देणाऱ्या हे प्रभो, आता मी आपल्या निर्भय, सत्यस्वरूप आणि शोकरहित चरणकमळांना शरण आलो आहे. आपण माझे रक्षण करा. श्रीकृष्ण म्हणाले, हे सार्वभौम महाराजा, तुझी बुद्धी अतिशय पवित्र आणि उच्च कोटीची आहे. मी तुला वर देण्याचे वारंवार प्रलोभन दाखविले तरीसुद्धा ती कामनांनी चळली नाही. मी तुला जे वर देण्याचे प्रलोभन दाखविले ते फक्त तुझ्या निश्चयाची परीक्षा घेण्यासाठी. माझे जे अनन्य भक्त असतात त्यांची बुद्धी कामनांमुळे कधीही सैरभैर होत नाही. जे लोक माझे भक्त नाहीत ते प्राणायाम इत्यादी साधनांनी मला वश करण्याचा कितीही प्रयत्न करोत त्यांच्या वासना क्षीण होत नाहीत आणि हे राजन, त्यांचे मन विषयांसाठी पुन्हा उचल खाते. तू आपले मन माझे ठिकाणी लाव आणि खुशाल पृथ्वीवर राहा. तुझी अखंड भक्ती नेहमी माझ्या ठिकाणी राहो. क्षत्रिय धर्माचे आचरण करतेवेळी तू शिकार इत्यादी करताना जो पुष्कळ प्राण्यांचा वध केलास त्याचे पाप आता एकाग्र चित्ताने माझी उपासना करीत तपश्चर्येने धुवून टाक. राजन, पुढच्या जन्मी तू ब्राह्मण कुळात जन्माला येशील व सर्व प्राण्यांचा परमसुहृद होशील आणि मला परमात्म्यालाच प्राप्त होशील. अध्याय 51वा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहितायां दशमस्कन्धे उत्तरार्धे मुचुकुन्दस्तुतिर्नामैकपञ्चाशत्तमोऽध्यायः.
हृषीकेश मे वाग्मनःकायजातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन्. क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. गोपाळ कृष्ण भगवान की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.